आपल्या उमेदवाराला दहावीस गाड्यांचा ताफा पुढं माग, तीच ते पुढं माग, तेच फोटोग्राफर, तेच कॅमेरामन, तेवढ्यालाच घेऊन फिरायचं, झालं इलेक्शन. त्यामुळं इलेक्शन तसं होत नाही. बूथ प्लॅनिंग केलं पाहिजे, मायक्रो प्लॅनिंग केलं पाहिजे. माझ्या विधानसभा मतदारसंघातलं आम्ही जरूर करू. बाबा सक्षम आहेत दक्षिणमध्ये, उत्तरमध्ये दोन दादा आहेत, मी त्याच्याबरोबर मदतीला आहे, आम्ही सगळे बसू. आता नाना इथं आहेत, आपल्याला उघड त्या गोष्टी सांगायच्या नाहीत, पण मायक्रो प्लॅनिंग केलं. आणि मी आपल्याला सांगेन, सातारा लोकसभा मतदारसंघ आपण काहीही कितीही म्हणलं तरी जाणता राजाला मानणारा हा मतदारसंघ आहे. त्यामुळे या मतदारसंघातली माणसं काही विचारानं बांधली गेलेली आहेत, त्यांना बाजूला करणं आणि आजच्या परिस्थितीमध्ये माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालचा खासदार आपल्या मतदारसंघातनं निवडून देणं, अशा पद्धतीची कामाची पद्धत ही आपल्या महायुतीच्या जर सगळ्या पदाधिकाऱ्यांची असली तर निश्चितपणे आपल्याला इथं विजय या ठिकाणी मिळायला कुठलीही अडचण येणार नाही.